काल व्हॉट्सअप चालता चालता एक सुंदर kavita डोळ्यापुढे आली आणि ती kavita वाचताच असं वाटलं की आपणही ही kavita लोकांच्यापर्यंत पोहोचवावी. खऱ्या अर्थानं लोकांच्यापर्यंत म्हणण्यापेक्षा त्या मुलींच्यापर्यंत पोहोचवावी ज्या मुली म्हणतात की shetkari नवरा नको ग बाई. खऱ्या अर्थानं कवी sandip jagtap यांची आजच्या घडीला सगळ्यात viral होत असलेली kavita नक्कीच ऐकावी अशी आहे. नक्कीच तुम्हीही ऐका, तुम्हालाही ती आवडेल. आयुष्य करायचं असेल हिरवंगार तर पोरी शेतकरी पोराशी लग्न कर. आयुष्य करायचं असेल हिरवंगार तर पोरी शेतकरी पोराशी लग्न कर. Two B H K three B H K फ्लॅटला तू ताजमहल म्हणून फसू नकोस. Two B H K three B H K फ्लॅटला तू ताजमहल म्हणून फसू नकोस. दहा पाच गुंठ्याचं अंगण आहे तुझ्या बापाच्या घराला, तू मात्र खुराड्यात जाऊन बसू नकोस. दहा पाच गुंठ्याचं अंगण आहे तुझ्या बापाच्या घराला, तू मात्र खुराड्यात जाऊन बसू नकोस. मोबाईलवरच्या ॲनिमेटेड पावसात कधीच कोणी भिजत नाही. मोबाईलवरच्या ॲनिमेटेड पावसात कधीच कोणी भिजत नाही. शहरामधल्या पाचव्या मजल्यावर कुठलंच सुख रुजत नाही. शहरामधल्या पाचव्या मजल्यावर कुठलंच सुख रुजत नाही. रुजायचं असलं भिजायचं असलं तर हवी असते माती. रुजायचं असलं भिजायचं असलं तर हवी असते माती. आणि वरून खऱ्या खुऱ्या पावसाची सर, आणि वरून खऱ्या खुऱ्या पावसाची सर. आणि आयुष्य करायचं असलं हिरवगार तर पोरी शेतकरी पोराशी तू लग्न कर. आयुष्य करायचं असेल हिरवगार तर पोरी शेतकरी पोराशी तू लग्न कर. नोकरी नोकरी काय करते? अगं नोकरी नोकरी काय करते? नोकर नोकरच असतो. नोकरी नोकरी काय करते? नोकर नोकरच असतो. ऑफिसमध्ये साहेबा पुढं तो खाली मान घालून बसतो. ऑफिसमध्ये साहेबा पुढं तो मान खाली घालून बसतो. इकडे बांधाच्या सिंहासनावर आणि आभाळाच्या सोनेरी छताखाली जेव्हा माझा बळीराजा बसतो, इकडे बांधाच्या सिंहासनावर आणि आभाळाच्या सोनेरी छताखाली जेव्हा माझा बळीराजा बसतो, तेव्हा हिरव्यागार साम्राज्याचा तो एकटाच सम्राट असतो. तेव्हा हिरव्यागार साम्राज्याचा तो एकटाच सम्राट असतो. त्याला कधीच नसतं पेन्शनचं टेन्शन. त्याला कधीच नसतं पेन्शनचं टेन्शन, कारण माती कधीच रिटायर होत नाही. पायलीभर पेरलं दाणं की वर्षापुरतं उगून देते काळी आई. पायलीभर पेरलं दाणं की वर्षभर पुरल एवढं उगून देते काळी आई. म्हणून तुला आणि तुझ्या पुढच्या पिढीला उपाशी राहायचं नसलं तर, म्हणून तुला आणि तुझ्या पुढच्या पिढ्यांना उपाशी राहायचं नसलं तर पोरी शेतकरी पोराशी लग्न कर. पोरी शेतकरी पोराशी लग्न कर. आयुष्य करायचं असलं हिरवगार तर पोरी शेतकरी पोराशी लग्न कर. खऱ्या अर्थानं मनापासून आवडलेली ही कविता kavita आणि प्रत्येक मुलीनं ह्या गोष्टीवर नक्कीच विचार करावा की कुठल्या तरी नोकरदाराच्या नोकर म्हणून काम करणाऱ्या माणसाबरोबर विवाह साठवून कुठंतरी खुराड्यात राहण्यापेक्षा खऱ्या अर्थानं बांधावरचं आणि स्वतःच्या मालकी हक्काच असलेल्या वावरामध्ये मेहनत करणं कधीही चांगलं आणि तेही हक्कानं. काय म्हणता? कमेंट नक्की करा आणि कवी sandip jagtap यांच्यासाठी मानाचा मुजरा.